आणि मावश्या बसल्यात. ह्या भागाशी माझे मर्मबंध अगदी माझ्या जन्मापासून जुळलेले आहेत. माझं सगळं आजोळपण चरोली तुम्हाला माहीत असेल, इंद्रायणीच्या काठी, तिथं मी लहानाचा मोठा झालो आणि 1981 साली बैलगाडीमध्ये केंदूर पाबळला मी लग्नाला आलेलो आहे. मी तुमच्यातलाच आहे आणि आज पहिल्यांदाच तुम्हाला दिसत असेल की जिल्हा प्रशासनाचे जिल्ह्याचे सगळे प्रमुख इथं आलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदय आज रजेवर आहेत. ज्यावेळेस जिल्हाधिकारी महोदय रजेवर असतात त्यावेळेस अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी असती आणि त्याच जबाबदारीने मी तुमच्या भेटीसाठी आलेलो आहो. काही दिवसापूर्वी मी 2च दिवस झाले मी ह्या भागाचा चार्ज घेतलाय. तुम्हाला माहित आहे की नाही हे मला माहिती नाही. 2 दिवसापूर्वीच मी आलोय आणि पहिलीच माझी भेट तुमच्या भागाला आहे, जिथे ज्या भागामध्ये माझं लहानपण गेलं. तर आपण सगळ्या जिल्ह्याचे इथे प्रमुख आले, सगळ्यांनी DCF सरांनी काय काय करू शकतो सांगितलंय. मी तुम्हाला आता पाऊस पडतो एवढंच सांगतो की ह्या क्षणी जिल्हाधिकारी महोदय येऊ शकत नाही, परंतु मी त्यांच्याशी स्वतः बोलतो. स्वतः तुमचं जे गाऱ्हाणं आहे ते ऐकण्यासाठी जिल्हाधिकारी महोदय स्वतः तुमच्या भेटीला येतील. एक औपचारिक किंवा अनौपचारिक एक सगळ्यांशी बैठक होईल त्यांची, परंतु मुख्य बैठक ही आपण जिल्हाधिकारी कार्यालय किंवा त्यांच्या संमतीने आपण अशी ठेवू की जिथे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, त्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील, जे बाधित असतील ते बाधित असतील आणि सगळे प्रतिष्ठित सर्व पक्षी असतील, अशी एक मोठी मी बैठक ठेवू. आणि जे मागच्या काही बैठकांमध्ये ऐरणीवर आलेले प्रश्न होते ते मार्गी लागलेत किंवा नाही त्याचाही आढावा घेऊ. आणि त्याच्याशिवाय आता समजा कुंपणाचं सांगितलं किंवा इतर काही जो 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 प्रकार सांगितला जो प्रॅक्टिकली आपल्याला शक्य होईल तो तो कसा इथे अंमलात आणता येईल या दृष्टीने आपण करू. आम्ही तुमच्यातलेच आहोत. अधिक पावसामध्ये कुणी भिजू नये एवढी विनंती करतो. कलेक्टर साहेब रुजू झाल्यापासून ह्या तुम्ही 10 दिवसात मुदत दिली, मी 8 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांसोबत मी स्वतः इथे येतो, तुमचं सगळ्यांचं गाऱ्हाणं ऐकतो आणि त्यानंतरची महत्वाची बैठक आहे ते आपण व्यवस्थित ठेवू. कोण कोण बोलायचे आपण ठरवा, त्या सगळ्यांना जिल्हाधिकारी महोदयांच्या साक्षीने आपण बोलूया, निमंत्रित करूया, विनंती करूया आणि आपलं गाऱ्हाणं शासनापर्यंत नेऊया एवढी विनंती करतो. आज कोणताही जो देह आहे त्या देहालाही आपल्याला अग्नी देणं एक पवित्र कार्य असतं, त्यालाही रोखून ठेवू नये मनापासून मी विनंती करतो, कारण मी तुम्हाला मधला आहे. एवढं करून मी खासदार महोदयांकडे हा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मी शब्द देतो तो जिल्हाधिकारी महोदयांना आणण्याचा आणि हा माईक खासदार महोदयांकडे सोपवतो. धन्यवाद.